नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
राहून मी सह्याद्री सारखा ताट आहे, जाऊन सांगा त्या वादळांना आता तुमची मनोज जरांगे पाटलांशी गाठ आहे. मराठ्यांच्या पावणे चारशे वर्षानंतर मराठ्यांना नेता मिळालाय. मी आदरणीय माननीय मराठ्यांचं काळीज, मराठ्यांचं हृदयस्थान, आपला जीव की प्राण, मराठ्यांचा स्वाभिमान, ज्यांनी आपल्याला आत्मसन्मान दिलाय त्या मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो या विराट निर्णायक इशारा सभेला संबोधित करावं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय. बीड बीड नगरीतील आणि बीड जिल्ह्यातून आलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपण नजर पुरत नाही इथपर्यंत विराट संख्येनं हे उसळलेलं मराठ्यांचं बीड जिल्ह्यातलं वादळ, हे मराठे जमलेत. हा आलेला बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांचा एकजुटीचा महाप्रलय. हा महाप्रलय बघूनच येवल्याच्या येडपणाला संडास लागल्याशिवाय आता राहत नाही. आपण इतक्या विराट ताकदीनं जमलात, त्यामुळे मी माझ्या मायबाप बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो.
माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून मिळेल त्या वाहनानं आलेल्या माझ्या सर्व बांधवांना मानाचा जय शिवराय. मिळेल त्या वाहनाने माझी माता माऊली आली. मिळेल आता अँब्युलन्स पुढे घ्या म्हणते बाबा, त्यांना दिसा नाही. घ्या थोडी पुढे घ्या, का करता आता, घ्या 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 घ्या. बीड जिल्ह्यातल्या काना कोपऱ्यातून मराठा समाज स्वतःच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून मिळेल त्या वाहनानं आलाय. इथंही सकाळपासून उपाशी तापाशी मराठा समाज बसलाय. जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं मराठा समाजाचं दिसतोय. मुंगीलाही मध्ये शिरता येणार नाही अशी अफाट मराठ्यांनी एकजूट दाखवली. माझ्या मराठा समाजाला शांतता काय असते हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. माझ्या बीड जिल्हा जन्मभूमीतील मराठा समाज एकही घरी राहिला नाही, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या चरणी नतमस्तक होतो. इतक्या वेळचे आपण बसलेला असताना आपण पाणी प्यायला सुद्धा जात नाहीत, आपण जेवायला सुद्धा जात नाहीत. आणि हे मराठे कसे आरक्षण आणते तुम्ही नुसतं बघा म्हणा. आता ज्यांना आवाज येत नाही ना, ज्यांना यार तुम्हाला दिसत नाही नका दिसून देऊ, आवाज येत असेल ना, मग फजिती करायचं मागायत का तुम्ही, मग आवाज कसं काय येणार त्यांना? नाही म्हणते ते, काय खोटं बोलते. एक तर आरक्षणचे आरक्षण नाही, खोटं कसं काय बोलते? जेवढा येतं तेवढा आहे का, मग काय करता आता? एखाद दिवस सांगेन मी तुम्हाला. मायबाप मराठ्यांना आपल्याला अर्ध्या घंट्यात सगळा विषय मांडायचा आहे. कोणीही आपली जागा सोडू नका. आणि जागा सोडणारा बीड जिल्ह्यातला मराठा अजिबात नाही. आपल्याला डाग लावला गेला. शांततेने असणाऱ्या मराठा समाजाला डाग लावला. कोणी म्हणतं आमचे घर जाळले, कोणी म्हणतं आमचं हॉटेल जाळलं, आमच्यावर खोटा डाग लावलाय.
यांनी यांचेच हॉटेल जाळले आणि निष्पाप माझे गोरगरीब मराठ्यांचे बांधव तुम्ही गुंतवले. पण भेणार तो मराठा कसला आणि त्यातले त्यात बीड जिल्ह्यातला. जर मराठ्यांना काही करायचं असतं तर सरकारला आज माझी विनंती आहे. यार खाली बसा रे, बुळबुळ. तुम्हाला आरक्षण भेटलं काय गड्या? हा नोंदी निघालं काय? नका काय आवाज इकडचा येतो ते आम्ही सगळेजण मिळून सांगू तुम्हाला काय करायचे ते. आम्ही तुम्हाला काही इथं ठेवणार आहेत का काय? तुम्हाला सांगू कानात काय आहे त्या. आपल्याला मायबापावर डाग लावला, आपल्या पोरांनी काय नाही करू नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. निष्पाप पोरांना गुंतवण्याचं षडयंत्र सरकारने केलं. आज इतक्या लाखानं मराठे कोणालाच मोजता येत नाहीत. मराठ्यांना जर काही करायचं असतं तर आज केलं असतं का नसतं? मग मराठ्यांनी शांतता रॅली काढली होती, शांतता. सरकार झोपू नका. मराठ्यांनी आज शांतता रॅली काढली होती. मराठ्यांना राज्यात शांतता हवी. करोडोच्या लाखोच्या संख्येने आज मराठा एकत्र आलाय. शांततेत शहरात गेला आणि शांततेत मैदानात आलाय. विनाकारण त्याला डाग लावू नका. आणि हाच मराठा या राज्याला शांतीचा संदेश देण्यासाठी लाखोच्या संख्येने एकत्र येऊन शांतता रॅली केली. हे कधीच कोणाची जाळपोळ नाही करू शकत, हे कधीच कोणाच्या घरावर नाही जाऊ शकत. यांचे येणीच फोडिले रे. हे लनगुत्त आमच्या गोरगरिबात नाव घेतले, यांनातले कंडे यांचं यांचं सुरू केलं येईन. ते येवल्याचं येडपट येड पट सगळ्या दुन्याचं बाव चळलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जाळीले आणि नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दुन्याचं. आणि त्याच ऐकत आहे ही सरकार हे, त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन हिंडत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग? कशाला मराठ्याचा वाटा जातो?
आताची पिशा घेतल्यात, काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो जवळच दिसणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलथा पालथा करतो, त्याच्या काय काळजी ना करू. आता कशा आवाजात बोलू तू बारीक असा जस काय कळले कधी त्याला. जरांगे साहेब म्हणतोय आता, पहिले नीट राहायला असतात नुसतं जमलं काय. आळी वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं काय नो, रंगनाथ रंगनाथ रंग बदलणारा रंग गप मारायचं. मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप बसलो, म्हणलं जाऊन त्या टंकार झालेलं आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव न कुडलं, मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? म्हणजे महाराष्ट्राला कळलं की घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकाच दाखवतो याला. तो लय दिवसाची फडफड चालली. माय बाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळूस तर शांततेत आंदोलन करा, त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं झाला बघूच आपण बी. आम्ही गप बसलो की काढा करतोय, मला गप बशी देत, मी गप बसलो की ते सुरू करतोय. त्याला दम, मग मला चौथळीला मला नाही निघत दम, कारण मी खानदाने तुमच्या रक्तामासाचा ओरिजिनल मराठ्यांच्या अवलाद आहे, दम नसतो काढी. माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जर कोणी बोलला तर त्याला सुट्टी नाही, मग तो कोणी विनंती आहे. अरे सरकार बाजूला आवाज तर आवाज आहे ना, त्यांना दिसून दे. लय अवघड आहेत भाऊ मागचे माणसं, नेट बंदच होणार ना इतके लोक असल्यावर. काय झालं? हा हा थांबा थांबा, थोडं थांबा थोडं थांबा. आणि मग मी कशाला आलोय? दोनही मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना विनंती या चंपावती नगरीतून इथं एक एक देशातले जेवढे राज्य आहेत त्या राज्यातली मोठी जात संपवण्याचा तुम्ही घाट घातला असा अंदाज दिसायला लागलाय. पण शेवटी एकदा जर मोठा सगळा समुदाय खवळला, शांततेत काय होईना तुमचा सुपडा साफ झाला म्हणून समजा. तुमचा राजकीय सगळ्या अस्तित्वाचा सुपडा साफ होईल. माझ्या मराठ्यांना तडपू नका, तो सगळा महाराष्ट्र भरायचा आहे. जिल्हेला जिल्हे आणि घराला घराबाहेर पडणार आहेत. मी सगळ्याला पाणी पाहिजे तर मला पाण्याची काय गरज आहे? मी लय निवारणा म्हणून आहे. पाणी भाषण उसर पेत नसतो, भाषण झाल्यावर दीड घंटा पेत नाही, पण त्याला पाणीच पाहिजे. त्याचा खोटाच उपटेला, दुसरा ठोकला, कारण तुमचाच पोरग आहे, मी काय लोकच थोडाच आहे, मला परिवारच मानत नाही. त्याचा विषयच आवरला. आणि तुम्हाला एक महत्वाचा विषय सांगतो, जे आपल्या लेकराच्या बाजूला ना तोच नेता आपला नसता, नेता फेता नाही. जातीपेक्षा नेत्याला मोठा नाही मानायचं. जो आपल्या लेकराच्या पाठीशी उभा राहील, स्वतःहून पुढे येईल, तो आपला आपले याने देशाचं संरक्षण करणारा मराठा समाज आहे देशाचा, त्याला संपवायला निघाला तुमचा सुपडा साफ करूनच मराठा थांबेल, तसा आता थांबत नाही. आमच्या जीवावर मोठं व्हायचं आणि आमचे पडणारे मुर्दे हसत बघता, तुम्हाला लाजा वाटत नाही? तुमच्या डोळे देखता तुमच्या राज्यातलं मराठ्यांचं लेकरू आत्महत्या करते आरक्षणासाठी आणि तुम्ही उघड्या डोळ्याला बघून त्या मदती देता. राज्याचा पालकत्व तुम्ही स्वीकारलाय, एका दणक्यात प्रश्न मार्गी काढायला पाहिजेत. नाटक कशाला? ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या मायबाप त्यांना आरक्षण दिलं, जे मागास सिद्ध नाही झाले त्यांना आरक्षण दिलं. मराठा जात मागासही सिद्ध झाली आणि शासकीय नोंदी मिळाल्या तरी मराठ्यांना आरक्षण नाही. याचा अर्थ तुम्हाला मराठा जात संपवायची, पण ही जातीच्या इतकं मुळं खोल गेलेलं आहे तुम्हाला संपणार तर नाहीच, पण तुम्हाला कमीत कमी दोन पिढ्या संडास लागून बुवा जर मराठे मागा लागले, तुमचा कार्यक्रमच संपला. माझी सरकारला पुन्हा एकदा विनंती, मराठा समाजाला आता डवचू नका. तुम्ही पूर्वी आंतरवालीचा प्रयोग केला, पुन्हा पडाच्या भानगडीत पडू नका. यांना काय वाटलं होतं माहिती का तुम्हाला? यांना वाटलं ते माग केशी झाल्या, फुकट नाही केलेलं का आपल्यावर त्या भेते का कोणी? परत त्याने दुसरून एक आणखीन डाव केला. सगळ्याला आवाज येतोय का? एकदा सांगा, महत्वाच्या विषयाकडे वळायला लागलो म्हणून म्हणतोय. फक्त पंधरा मिनिटात जिकडे तिकडे विषय ऐका, येतोय येतोय पंधराच मिनिटात जिकडे तिकडे. तुम्ही सकाळपासून बसलेले मुद्द्यावर यायचं आणि कायला आता कवर बडबड करीत बसायचे. मी तेच सांगणार, तुम्ही तेच ऐकणार. काय करायचं मुद्द्याकडे यायचं दणका हाणून मोकळून कशाला ताप ठेवायचा आता माग? पचपच नको वचवच नको, गोळून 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 तिथं येण्यापेक्षा एकदा सरळ सरळ ठोका द्यायचा ठेवून काय करा. म्हणजे मी वेगळं म्हणतोय बरं का, तुम्ही वेगळं म्हणत घेता. त्यांनी पूर्वी आपल्याला गुतायचा प्रयत्न केला, पुन्हा नोटिसा दिल्या. थांबा रे, अरे यार थांबा बाबा हो, तुम्ही का असा टेम्पो चाललेला का का बर का? त्यांनी पुन्हा शांत चित्त नाही का आता, त्यांनी पुन्हा एक डाव रचला. म्हणले आता यांना नोटिसा देऊ. तुम्हाला दिल्यात का बीड जिल्ह्यात? दिल्या? तिकडे परभणीला त्याला बी दिल्या. ते परभणीचे लोक काय म्हणते माहितीये का? ते म्हणते मी शेतात होतो, मग आपल्या घरचे घरी होते आणि कागद आणून दिलाय, मी रानातून गेलो, मी ते वाचिला. सगळे काय म्हणू त्याला? हा ना, पुढं तर बोलणं द्या ना तुम्हाला, मला पुढं तर बोलून द्या ना. हा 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 ते का व्हायना, पण मला असं वाटतं आपले सध्या हा अरे मला बोलून द्या ना मग. आपण पुढच्या आंदोलनाची दिशा ठरायची का मग?
हा दिशा ठरवायची का? तारीख पण ठरवायची का? तारीख आणि दिशा ठर आणि त्याला जोड तुमच्या शक्तीची म्हणून यशस्वी झालंय. गडबड गोंधळात माणूस फसतो. मागा पुढे बघून चालायचं. काटा आहे का, चिखल आहे का, पाय टाकायचा का, फसत नाही. आणि जेव्हा माणूस फसत नाही तेव्हा जिंदगीत कधीच अपयशी होत नाही, कधीच. तयारीला लागा, तयारीला लागा. भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता. मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला. हा पायी जनसागर उसळणार आहे. जसा आत्ता बीडचा बघितला मी, तिथून पुढे बदललं बरं का. हा आधी नव्हतो, अरे सगळं जामच. आणि मग पै जायचं डांबराने थेट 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 मुंबई. त्या आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आंबुलन्स या आंबाकडे व्यासपीठाच्या उजव्या हाताला ना. मग लय बारीक ध्यान असतं भाऊ, उगाच समाजाला मायबाप नाही मानलं. हा मायबापा हो, तुम्हाला महत्वाचा विषय सांगायचा होता तो सांगतो. आजूबाजूला बारकाईने लक्ष ठेवा, कोणाला जाळपोळ करू द्यायचं नाही. आणि आपला जो आंदोलनाचा एरिया आहे त्याच्या बाहेर कोणी काही करू द्या, आपल्याला देणं घेणं नाही. तुला पाठिंबा देतो. बुजगाव कुठं हे कसलं हे भंगार सगळ्या दुनियाचं. मी गप बसलो होतो ना, काही नादी लागायची गरज आहे का? घेण्या देण्याचं आज काय काल करलं असं त्याच्या पोटात आळी वाळ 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 करते. आभाळ आलं का त्याचं पुढे तर डोक आणि त्यांना पचत खाल्लेलं ते बसला का उठतच नाही असं त्याचे लोक सांगत. तो दंड तो तयार आहेत. मराठ्यांनो फक्त शांततेत चला. तुमच्या शांततेचे नुसते धूळ जरी उडाली तरी सरकार मुंबईत सुद्धा राहणार नाही, सगळं आपण आपल्या गावाकडे येणार. फक्त तुम्ही शांततेत चला. माझी सगळ्याला विनंती आहे, शांततेत आंदोलन करा. आणि आता मावशी हो, तुम्हाला काम आहे, तुम्हाला आवाज येतो का नाही?
आता तुमच्याकडे बी काम आहे. आम्हाला जर उली दिले तर इकडची बाजू संपवतो, लढाई जिंकायचं यावेळेस. आता कस काय पोराचं वाटोळ करतात बघूच आता. हा, यांच्याकडे किती बळ एकदा मराठ्याला बघायचं आता काढून द्यायला बाहेर. यांनी लय लपून ठेवलेलं, कुठं कुठं काय काय ठेवलेलं आहे ना, यांना यांची शक्ती मराठेच आता बाहेर काढणार. दाखवाच म्हणा तुम्ही आता. नसता सरकारनं गुपचूप शांततेत आमच्या सोबत राहायचं आजच्या सारखं. मला एक प्रामाणिकपणानं सांगा, आज बीड जिल्ह्यात किमान भारतला आमरण उपोषणा इतकं देशात कोणत्याच शांततेचं आंदोलन असू शकत नाही. आपण मुंबईला जाऊन उपोषण करतोय, चांगला निर्णय आपला आहे. फक्त तयारी करा, तोपर्यंत शेताला पाणी द्या. तुमच्या हातात दहा पंधरा दिवस येत, कापसं ठेवू नका, इकून बी टाका लगेच, पण पैसे संग घेऊ नका, आई बापाला द्या. बिगर पैशाचं जायचं काना काना, पैसे खर्चायचे नाही. एक कोणाला सोनं काही असलं तर घेऊ नका, मोबाईल संग घ्या फक्त, फोन फक्त नीट लावा, नाही तर मग काही वेगळेच लावता. नीट राहा. रोडने जिथं जागा मिळाली तिथंच कचकाटून झोपायचं आणि तिथंच खायचं. त्यांनी नुसते जाताना धुराळा बघून ते म्हणलं पाहिजे मुंबईला यायच्या आत आरक्षण द्या गाड्यानं. हे लयच बेकार कार्यक्रम दिसायला लागलाय. नुसते धुराळा जरी दिसला आणि इकडून निघल्याला ते म्हणते मुंबईला नका येऊन दे, तुमच्या पाया पडत होतं वर काहीतरी करा बाबा पटकून. नसता त्यांना त्यांच्याकडे आपलं एकच काम आहे, लय मोठे नाहीत. जेवण आपण घेणार आहेत, पांघराचं अंथरूण आपण घेणार आहेत, सगळं आपण घेणार आहेत. फक्त तेवढं एकच काम त्यांना करायचंय, कारण ते नैसर्गिक आहे, ते माघारी येऊन करू शकत नाही. तेवढी एक सोय करा. एका टायमाला जर तीन कोटी बसले तर अवघड खेळ होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तेवढी व्यवस्था करण्यात आम्ही पुढे पण बसत असतो, आम्ही लाजत फिजत नसतो, आम्ही पाठच सुरू करू. मग मग लाजत काय काम आहे का? आता त्याला काय, आता ते नैसर्गिक आहे, ते काय सांगायसारखं नाही ना. ते तुला सांगून कुठं जावा, तिथं घर पाहुण्यात असतात म्हणलं असतं, पाहुण्या तो पाय पडतो उलशी घेऊ दे पाच मिनिटं, पाहुणे नाही आमच्या तिकडं कोणी, मग जातो कुठं, इतके मोठे बसते कुठं. तेवढी एक व्यवस्था करून ठेवा आणि तुमचं आणि सरकारचं आणि मराठ्यांचं प्रेम असंच राहू द्या. तुम्ही आड येऊ नका, तुम्ही आमच्या सोबत चला, आम्ही तुमच्या सोबत चालवतो, पण येताना आम्ही आरक्षण घेऊन येणार आहेत. मनोज जरांगे आणि हा मराठा समाज बिना आरक्षणाचा माघारी येणारच नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. हॅलो.
राष्ट्रगीताने सभेची सांगता राष्ट्रगीताने होणार आहे.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर.